प्रत्येकीलाच असं वाटतं की आपण सर्वांमध्ये उठून दिसावं, मग ती साधी गृहिणी असो किंवा मग वर्किंग वुमेन्स असो. पण सध्याच्या काळामध्ये सोन्याचा रेट बघता प्रत्येकीलाच तितक्या छान छान डिझाईन बनवणं शक्य नाही आहे किंवा बनवून घेणं शक्य नाही आहे. काय होतं, जेव्हा खूप जास्त म्हणजे अगदी दोन तोळ्यांपर्यंत जर तुम्ही mangalsutra घालत असाल, मिनी mangalsutra, तर अशावेळी आपल्या भरपूर साऱ्या वर्किंग वुमेन्स आहे की ज्या ट्रेनने ट्रॅव्हलिंग करतात किंवा बसने ट्रॅव्हलिंग करतात किंवा बाहेर जाणं येतं, बऱ्याच जणींचे वेगवेगळे जॉब असतात. अशा जॉबमध्ये आपलं कधी मिनी mangalsutra तुटून जाऊ नये किंवा आपलं मिनी mangalsutra कुणी तोडून घेऊ नये, ओढून घेऊ नये, अशीसुद्धा प्रत्येकीची इच्छा असते की असं आपल्यासोबत होऊ नये. आणि जेव्हा खूप जास्त सोनं दिसतं त्यावेळी ती भीतीसुद्धा मनामध्ये असते. म्हणजे अगदी तुम्ही मिनी mangalsutra जे आहे ते दोन तोळ्यांपर्यंत किंवा दीड तोळ्याच्या पुढे असं इतकं मोठं करण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही वर्किंग वुमेन्स असाल तर, तुम्हाला खूप लोकांमध्ये जायचं असेल तर, तुम्हाला खूप लोकांना फेस करायचं असेल तर त्याच्यासाठी अशा ट्रेंडिंग ज्या डिझाईन्स आहेत तर त्या तुम्ही नक्की वापरू शकता. आता बऱ्याच जणींचे प्रश्न येतील की हे आपण कुठून बनवून घ्यायचं, तर बघा आपण गोल्ड शॉप जे असतात म्हणजे सोनाराच्या इथे आपण हे सहजरित्या दाखवून बनवून घेऊ शकतो. त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या अशा डिझाईन्स असतात, पण तुम्हाला व्हिडिओमधून एक्झॅक्ट आयडिया येते की आपण हे नक्की कसं बनवायला पाहिजे. कोणतीही वस्तू घेत असताना आपण म्हणजे अगदी कपडेही घेत असताना आपण शंभर वेळा बघतो, ऑनलाईन बघतो की आपल्याला कुठे कसं घ्यायचं आहे. मग हे तर सोनं आहे आणि सोनं घेत असताना आपण तेवढा विचार करून तर नक्कीच बाहेर निघायला पाहिजे. कारण कसं होतं, आपल्याला जर अगोदरच आयडियाज असतील की आपण हे कसं घेणार आहोत तर नक्कीच त्याचा खूप जास्त फायदा होतो. तर तुमच्यासाठी असे ट्रेंडिंग मिनी गंठण आपण ज्याला म्हणतो किंवा मिनी mangalsutra जे म्हणतो तर असे तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर वाटत असेल तर दोन वाट्यांमध्ये सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. सध्याच्या ट्रेंडिंग मध्ये असणारे हे मिनी गंठण आहेत, mangalsutra आहेत जे अफोर्डेबल रेटमध्ये बनतात. म्हणजे साधारणतः पाच ग्रॅमपासून तर एक तोळ्यापर्यंत तुम्ही हे बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.